नमस्कार, तुम्ही पाहत आहात Samyak Samruddhi Vlogs. आजचा व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे, तर चला तर पाहूया. पण त्याही आधी तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीचं खूप खूप शुभेच्छा. तर सम्यकला मी घेऊन आले होते स्कूलमधनं, त्याचं सेलिब्रेशन झालं होतं मकर संक्रांतीचं स्कूलमध्ये. आणि येताना असे साईडला नर्सरीजवळ ते वाण लागले होते, त्याचा स्टॉल. सम्यकला ते बघायचं होतं आणि घ्यायचं होतं, त्यासाठी आम्ही थांबलो होतो. पण त्या नर्सरीवालाच नव्हता तिथं. तिथून मग आलो घाईघाईत, भाजी घेतली. खरं तर भाज्या घेतल्याच होत्या रात्री पण थोड्याशा, पण काही ज्या राहिल्या होत्या चाकवत वगैरे तर त्या घेऊन आलो वरती. आणि त्याच्यात हरभऱ्याचा डाळे दिसले होते सम्यकला, आणि तेच खायचं आहे म्हणून लिफ्टमध्ये चाललं होतं त्याचं पिशवी शोधायचं पिशवीतलं. मग त्याला म्हटलं चल वर जाऊया आणि खाऊया. पण त्याच्यात ते मगाशी सायकल पण डोक्यात होती, खाली सायकल पण खेळायचं होतं, त्यासाठी दारावर उभा राहून तिला इतका ओरडत होता, उघडदार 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 लवकर. ही काही उघडायला लवकर तयारच नाही. मला आलं होतं डोक्यात सायकलीचं, मी कधी खाली घेऊन जाईन आणि मी माझ्या मित्राबरोबर कधी खेळेन. कसं तरी त्याला तिथंच थांबवलं, कपडे काढ म्हटलं, त्याला कपडे काढायला लावली. त्यात पण स्वतःला काढायचे आहेत कपडे, दुसऱ्याला जरासुद्धा हात लावू देत नाही.
बटन काढलंय. कुठे काढलंय?
जरा काही समृद्धीनं करावं म्हटलं की झालं ह्याचा कालवा, हे नको करू, तू नाही नीट करत, मी नीट करतो.
तिकडून निघत आहे, फाटेल ड्रेस.
हात लावायला देत नाही अजिबात.
दीदी काढते ना बाळा.
ये म्हटलं मी काढते तरी नाही. कसं ह्या मुलाला समजूत घालायचे काय माहिती. त्याला त्या दिवशी एकदा शर्ट निघाला आहे, म्हणजे आता पॅन्ट घालायला येते आहे, शर्टच येत नाही आहे नीट काढता. घालायला काढायला पॅन्ट येते पण शर्टचा प्रॉब्लेम आहे. त्यातनं पण एक दिवस तो म्हणजे त्याच्याकडून काढलं गेले, तर त्याला असं वाटतं की मला सगळे कपडे शर्ट मी घालू शकतो, काढू शकतो. तर तो हा जरा व्हायला लागला.
हात दुखेल.
हा घेतला आहे मामा मावशीच्या लग्नामध्ये घेतला आहे आत्ता काल मागच्या एक 10 दिवसापूर्वी.
थांब, दीदी काढतीये, राहू दे ना.
पण तो एकदम कट्टुवट आहे, तर त्याला काही लवकर निघत नाही. समृद्धी जरा मध्ये करते तर तिला काय लवकर जवळ येऊ देत नाही. आणि मग काढला त्यानं कसा कसा, पॅन्ट काही काढलीच नाही. शाळेतनं आल्यावर निवांत झाला जरा. खेळायला नुसता खेळायला पाहिजे पण अभ्यासाचं त्याचं नावच नाही आजकाल. समृद्धी आल्या आल्या पहिले चेक करते त्या बॅगमध्ये काय. शाळेत सांगितलं होतं टीचरांनी काय सुद्धा आणू नका, फक्त तिळगुळ आणा, मुलांसोबत बुक नका देऊ, काहीच नका देऊ, वॉटर बॉटल फक्त, नॅपकिन आणि तिळगुळ त्या डब्यामध्ये एवढंच.
अरे, संपवलं नाही का?
मग मी ते एवढं दिलं होतं, पण मला वाटलं की देईल स्कूलमध्ये टीचरांना आणि टीचर ते मिक्स करून सगळ्यांना शेअर करतील असं काहीतरी असेल.
बघू आणि इकडं काय. एकही नाही खाल्लंस तू. मला वाटलं टीचर काढून देईल. तुझ्या फ्रेंडला द्यायचं ना.
पण आल्यावर डबा बघितला तर त्याच्या डब्यात तसेच होते. त्याला म्हणलं तुझ्या फ्रेंडला तरी द्यायचं का नाही, तर नाहीच दिले.
मग त्याचा तिथं डबा वगैरे ठेवला आणि पटकन मग भाजी साफ करायला घेतली. मला पण ऑफिसचं काम होतं, म्हटलं जरा भाजी साफ करावी पटापट आणि म्हणजे परत नंतर भाजी एकदा घातली फोडणीला की म्हणजे जेवायचं होईल आणि मग लगेच काम करत बसेन मी. नाही परत तसंच मग परत गडबड पण होणार, भूक पण लागणार, मग ऑफिसचं पण काम नाही आणि पोरं पण भूक लागेल. त्यात सुट्टी दोघांना पण, नंतर समृद्धीला पण आता 17 तारखेपर्यंत सुट्टी. सगळ्या भाज्या काढल्या, माझ्या एवढ्या भाज्या एकत्र करायला लागल्या म्हणल्यावर काही दोघं बसलेत का. त्यात परत समृद्धी म्हणायला लागली चल आपण व्हिडिओ करूया. झालं, मग व्हिडिओ करायला लावला, सेट केला कॅमेरा. मग सम्यकचं चालले असं बसू का तसं बसू का तसं बसू. असं मला वाटलं आता काय लागते का काय, पण म्हटलं गप्प बसा म्हटलं तरी काय तर चुळबुळ करत बसतील. कसं करायचं आहे तसं करा. दोघांना दिलं एक कटिंग बोर्ड, 2 चाकू, त्याचा त्यानंच आणला आहे चाकू. म्हणलं आता नाही म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे. आणलाय चाकू तर बीन्स कट करायला घेतला. सगळं मोठं मोठं म्हटलं आता काही बोलायला नको. दोघांचं चाललं होतं हे असं कट करू नको तसं कट करू नको, मी बघ कशी करत्या. फक्त म्हणलं मध्ये मध्ये हात घालू नका एकमेकांच्या, नाही चाकू बिकू लागला तर अवघड होईल. तर केलं दोघांनी हळूहळू थोड्या थोड्या जागेमध्ये एकटे एकटे. पहिल्यांदाच केलं आहे सम्यकनं, पण त्याला प्रत्येक गोष्ट म्हणजे असं असतं की मी म्हणजे करणारच, कुठल्यात असं नाही म्हणत नाही. मी हे करतो आई, मी ते करतो आई, मी करू का हे, असं स्वतः विचारून घेतो आणि करतो. येऊ अगर न येऊ, पण म्हणजे असा एकदम कामाचा पोरगा आहे, खूप कामाचा पोरगा आहे. <laughs> ते भाजी कट करून झाली की म्हणलं आता काय यांना द्यावं. माझ्या पण अजून वाटाणे सोलायचे राहिले होते. वाटाणे सोलेपर्यंत म्हटलं काय देऊ, लसूण सोलायचा होता अजून, मसाल्याची तयारी करायची होती. तर त्यांना म्हटलं आता तुम्ही घाटे तोडा. म्हणजे घाटं तोडलं की मी पटकन कसं हे लसूण वगैरे सोलून झालं की ते घाट्यातलं हरभरे काढून घेईन. त्यात तेवढे काही हरभरे टाकले नाहीत मी, कारण एवढे सगळे तर काय होणार नाही आहेत. थोडेसेच घेतले, बाकीचे ते तसेच ठेवले मी. आहे असं संध्याकाळी समृद्धीचे पप्पा पण आठवणीने खातील म्हटलं, आवडतं. गावाला असतं तर नक्कीच खाल्लं असतं, आई लावतात शेतात. मग सगळ्या भाज्या अशा साफ करून घेतल्या. किचनमध्ये आल्या, सगळ्या भाज्या वॉश केल्या. मसाला मी पटकन पहिला बनवून घेतला. मसाला सगळा बनवल्यानंतर वॉश केलेल्या भाज्या, मसाला फ्राय करून घेतला.
आणि परत राहिला होता टोमॅटो मसाल्यात टाकायचा, तो कट करून घेतला. तो नंतर मग वरूनच टाकला. <clears throat> तो आधी टाकायला मसाल्यात लक्षातच नाही आला घाईमध्ये. परत त्याच्यात टाकला मसाल्यामध्ये. ॲक्च्युली जास्त नाही टाकला, कधी तर टाकते, पण म्हटलं टाकावाच. टाकलं त्याच्यामध्ये. हे दिले मला भैयानी झाड, इतकं सुंदर आलं, इतकं छान खिडकी दिसते ना, खूपच सुंदर दिसते खिडकी. मसाला तर भाजून घेतला मी, पण त्यासाठी आमटीत टाकायला गरम पाणी पण आठवणीने केले. ते आमटीत टाकलं की जरा कशी तरी येते, लाल लाल होते आमटी, कडक कडक, आणि चव पण येते छानपैकी. म्हणून पाणी ठेवलं, पाणी गरम केलं एक साईडला, मसाला भाजून घेतला. म्हटलं आज जरा लक्ष देऊन भाजी करायची. घाई तरी होतीच नेहमीचीच ऑफिसची, पण म्हटलं नाही, एवढ्या सगळ्या भाज्या आहेत तर छान असा भाजी करायची. सगळा मसाला असा भाजून घेतला. त्याच्यामध्ये मग सगळे मसाले टाकले. सगळे म्हणजे थोडे थोडे राहिले होते. गरम मसाला राहिला होता, कुठं काळी मिरी राहिली होती बघितली, ते काळी मिरी ठेवून टाकली मी, पण म्हटलं गरम मसाला टाकावा, लाल तिखट थोडंसं टाकावं. तसं इथे थोडंसंच राहिलं होतं, ठेवून काय करायचं म्हटलं, म्हणून ते टाकून घेतलं. दोन्ही परतून घेतलं. ते दोन्ही आहेतच, पण आपला गावचा घरचा मसाला पण लागतो, तो पण टाकून घेतला. घरच्या मसाल्यात वेगळीच टेस्ट असते. आत्ता आईने एवढंसंच दिलं आहे, तर हा नवीन एक बनवायला काढायचं आहे, उन्हाळ्यात टाकायचं आता करायला. सुट्टीला आता पोरांना गावाला घेऊन गेलो की तेच करायचं. तिखट पापड हेच चालू असतं गावाला. ते आईंनी तेवढा एक पुढं पाठवून दिला आहे, तोच मसाला एवढाच राहिला आहे. मसाला टाकल्यावरती त्याच्यात सगळ्या साफ केलेल्या, स्वच्छ केलेल्या, धुतलेल्या भाज्या टाकून घेतल्या, हलवलं आणि मस्त वर खाली केलं. पाणी टाकलं होतं ते हलवल्यावरती छानपैकी इतकं सुंदर दिसते ग्रीन, त्यामध्ये ते गाजर, बटाटा, ग्रीन ग्रीन भाज्या छान, म्हणजे बघितलं तरी छान वाटतं की कधी लवकर भाजी बनेल. खूप छान वाटतं. कोणाला आवडत नाही bhogichi bhaji? सगळ्यांना आवडते. नेहमी दररोज जरी असली तरी तिची म्हणजे टेस्ट एकदाच वर्षातनं खायला भेटते, पण ती टेस्ट अशी जी राहिली आहे डोक्यात की लहान पोरापासून मोठ्या माणसापर्यंत ती आठवत राहते नेहमीच. भाजी छान हलवून घेतली आणि त्यात गरम पाणी टाकून झाल्यावर मग मीठ पण टाकलं चवीनुसार आणि छान शिजायला दिली. आणि मस्तपैकी सकाळ संध्याकाळ 2 टाईम अशी मस्त आनंदात खाल्ली सगळ्यांनी की बस भारी वाटलं. परत परत हा क्षण सारखा येत राहावा असं वाटतं, भाजी खावी. पण जराशी तिखटच झाली होती आणि मग सगळ्यांनी आवडीने खाल्ली. इथं समृद्धीला जायचं होतं आज दुसऱ्या दिवशी सगळ्यांना तिळगुळ द्यायला. सकाळीच ती मला म्हणत होती, आई मला जाऊ दे ना आरूबरोबर. तिला थांबवलं आणि संध्याकाळी तिला आवरायची तयारी करायला घेतली.